महानगरपालिकेचे माजी समाजकल्याण सभापती अनिता वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माजी समाजकल्याण सभापती सौ अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. या सामाजिक उपक्रमांमध्ये श्री राम मंदिर, साईनंदन कॉलनी, मिरज येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच मालगाव येथील दिव्यांग भगिनी माया नितीन कुलकर्णी यांना दिव्यांग सायकल प्रदान करण्यात आली. ही सामाजिक बांधिलकी जपत असताना शासकीय रुग्णालय मिरज येथे युवा नेते सागर वनखंडे व सहकाऱ्यांमार्फत गेली अनेक वर्ष बेड, ऑक्सिजन मशीन तसेच उपयुक्त मेडिकल साहित्यांची देवाण होतच असते. हीच रुग्णसेवा अविरत ठेवून रुग्णांना सोयी सुविधांसोबत मनोरंजनाची साधने मिळावीत याकरिता मिरज शासकीय रुग्णालय येथे प्रत्येक वॉर्डाकरिता TV, dish, setup बॉक्सचे युनिट प्रदान करण्यात आले. याबद्दल सिव्हिल प्रशासनाने व रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले. हे मनोरंजनाचे साधन रुग्णांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल, असे ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे सर यांनी सांगितले. यावेळी मिरज शासकीय रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रकाश गुरव, उपअधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, मालगावचे माजी सरपंच राजूमामा सलगरे, दिगंबर जाधव, मोहन अण्णा शिंदे, सागर वनखंडे यांच्यासह प्राध्यापक मोहन वनखंडे सर, युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.